अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारं संघर्ष करावा लागत असेल तर तुम्ही स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या मराठी स्वामीमय चॅनलवरती. तर तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थांच्या सेवेसाठी लागणारी जी काही पद्धत, पारायणाची पद्धत आहे किंवा सुरुवात आहे, ती का करावी, कशी करावी, त्या पारायणाचे महत्त्व काय आहे, तर स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या पारायणात होणारे अनुभव काय काय असतात आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण होणारी सेवा आणि प्रार्थना याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चालू करूया आपला व्हिडिओ. तर आजपासून आपण एक पवित्र व्रत सुरू करत आहोत. कोणतं? तर श्री स्वामी चरित्र पारायण. तर हे केवळ एक पुस्तक वाचणं नाहीये, तर ही एक आत्मशुद्धीची प्रक्रिया आहे. आपल्या स्वामींच्या कृपेने आपल्या आयुष्यात नवसंजीवनी देणारी ही एक सेवा आहे आणि त्यासाठी गुरुपौर्णिमा हा दिवस म्हणजेच आपल्या गुरूंच्या चरणी समर्पण करण्याचा सोहळा. आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पारायण सुरू करून आपण स्वामींच्या चरणी आपली सेवा अर्पण करत आहोत. तर पारायण करताना काही नियम, काही श्रद्धा आणि सातत्य असणे हे खूप आवश्यक असते. रोज सकाळी स्वच्छतेने बसावं, 1 तास पारायणासाठी देणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांचं नाम मनात ठेवून प्रत्येक शब्द वाचणं हे खूप महत्त्वाचं असतं. पारायणाची सुरुवात करतोय तर ती मी कधी केली पाहिजे, कशी केली पाहिजे ते आपण बघूया. तर काही जण लोक असे असतात की जी गुरुपौर्णिमेच्या पूर्वी 7 दिवस आधी किंवा 11 दिवस आधी पारायण सुरू करतात आणि त्यामध्ये आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत हे 7 किंवा 11 दिवसामध्ये ते आपल्याला सारामृत पूर्ण करून संपवायचं असतं. तर काही जण लोक असे असतात की ज्यांना खूप वेळ कमी असतो, त्यांना 7 दिवसांचं किंवा 11 दिवसांचं पारायण करायला जमत नाही, तर त्यांनी एक दिवसीय संकल्प करून एक दिवसात जरी पारायण संपवलं किंवा देवाचं नामस्मरण केलं तरी चालेल. मग काय करायचं, जर तुमच्याकडे वेळ कमीच आहे, तुम्हाला करताच येत नाही आहे पारायण 7 किंवा 11 दिवसांचं, तर फक्त तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक दिवसीय संकल्प करून एक अध्याय, अर्धपाठ किंवा स्वामींचे नामस्मरण केलं तरीही चालतं. कारण भक्ती महत्त्वाची आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे, तुमची इच्छा महत्त्वाची आहे. तुमच्या मनात आलं की तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही एक दिवसाचंही पारायण खूप मनोभावे केलं तरीही चालतं.
तर जेव्हा तुम्ही पारायणाची सुरुवात करता तेव्हा ती सुरुवात ही ब्रह्ममुहूर्तात किंवा सूर्योदयाच्या वेळी करायची. म्हणजे कधी, तर पारायणाची सुरुवात ही सकाळी शांत किंवा पवित्र वेळी तुम्ही चालू करायची. म्हणजेच कधी, तर सकाळी 4:30 ते 7 ही एक खूप अत्यंत शुभ वेळ मानली जाते. त्या वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या पारायणाची सुरुवात करायची आहे आणि त्यावेळी तुम्हाला तुमच्या पारायणाला म्हणजे बसायचं आहे त्या टायमिंगमध्ये 4:30 ते 7 सकाळी या वेळेमध्ये. आता जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला सुरुवातीला एक स्वामी समर्थांची प्रार्थना चालू करायची आहे. कारण आपण आपल्या स्वामी समर्थांना गुरु मानले आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण हे पारायण करतोय. तर सुरुवातीला आपण आपल्या माऊलींना प्रार्थना करायची आणि त्या प्रार्थनेमध्ये आपण असं म्हणायचं की हे स्वामी, ही सेवा तुमच्या चरणी समर्पित आहे, कृपया मार्गदर्शन करा व ही सेवा निर्विघ्न पार पाडा. ही प्रार्थना आपल्याला स्वामी समर्थांना सुरुवातीला करायची आहे आणि आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि रोज जेव्हा तुम्ही पारायण करता, आता 7 दिवस म्हणा किंवा 11 दिवस म्हणा, तेव्हा रोज एका ठराविक वेळी पारायण करा, म्हणजे सातत्य ठेवा. तुम्ही ज्या टायमिंगला सुरुवात करताय ना, तर त्या टायमिंगला दररोज तेच टायमिंग तुम्ही पारायणाच्या वेळी ठेवा, म्हणजे तुमच्या पारायणाचं एक सातत्य राहील पारायणाचं. आणि पारायण जेव्हा आपण करत असतो तेव्हा एक मंत्र म्हटला जातो आणि तो खूप मनोभावे तुम्ही म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जर वेळ असेल, तुम्हाला म्हणायला जमत असेल तर तो मंत्रसुद्धा म्हटला तरी चालेल. तर कोणता मंत्र? ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हे श्री स्वामी समर्थ महाराज, आजपासून मी तुमच्या चरणी पारायणाची ही छोटीशी सेवा अर्पण करीत आहे. माझ्या मनातील श्रद्धा, भक्ती आणि नम्रतेसह ही सेवा स्वीकारावी अशी तुमच्या चरणी प्रार्थना मी करते किंवा करतो. या पारायण काळात कोणतीही अडचण किंवा कोणतेही विघ्न येऊ नये, मन स्थिर राहावं, सातत्य टिकावं आणि सेवा पूर्णत्वास जावी, हीच तुमच्याकडे साष्टांग प्रार्थना आहे. माझे मन, वाणी आणि शरीर या पारायण सेवेसाठी पवित्र राहो आणि ही सेवा संपूर्ण भक्तिभावाने, निष्ठेने पार पडावी. स्वामी कृपा करावी, स्वामी कृपा करावी, स्वामी कृपा करावी. जय जय रघुवीर समर्थ. आता हा जो मंत्र आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन. तो तुम्ही दररोज नाही तर पारायण सुरू करताना म्हटला तरी चालेल. आता तुमचं पारायण सुरू करतानाही तुम्ही मंत्र म्हटला, परत ते तुमचे जे अध्याय आहेत ते नियमाप्रमाणे अध्याय वाचायचे आणि स्वामींचा नामजप शेवटी करायला विसरायचं नाही. आणि त्या नामजपामध्ये सुरुवातीला तुम्ही 11 वेळेला ते नामजप जरी केलं तरी चालेल. तर कोणता नामजप करायचा आहे तुम्हाला, तर ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा ओम श्री दत्तात्रेयाय नमः हा मंत्र जो आहे तो तुम्हाला 11 वेळा जपायचा आहे. जेव्हा तुमचे अध्याय वाचून पूर्ण होतील तेव्हा, पण नामजप हा करायचाच आहे.
मनापासून तुम्ही देवाचं नामस्मरण केला तर देव तुमच्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करेल.
स्वामी समर्थ माऊली हे केवळ गुरु नाहीत, तर ते जीवनात प्रकाश टाकणारे दिवा आहेत.
त्यामुळं तो दिवसातली एक 10-15 मिनटं, 10-15 मिनटं पण नाही, 11 वेळा तुम्हाला जपायला किती 5 मिनटं तरी लागत असतील, तेवढी तुम्ही देवासाठी द्या.
अनेक भक्तांनी अनुभवलं आहे की पारायण सुरू करताना खूप संकटं दूर होतात, मानसिक शांती मिळते आणि घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन जाते.
देव तुमच्यासाठी तुमच्या इच्छा कंप्लीट करण्यासाठी नक्कीच धाव घेईल.
एक महिला म्हणाली होती की मी दररोज एक अध्याय वाचायचे आणि काही दिवसात माझं औषध चालू असलेलं आजारच बरा झाला. आणि हा चमत्काराशी मुळाशी काय आहे, तर त्या महिलेची असणारी श्रद्धा आणि शरणागती. तर पारायण करताना आपण स्वतःला स्वामींच्या चरणी अर्पण करतो. जसं शरीर, मन, वाणी सगळं त्यांच्या सेवेत लावतो. मग देवदत्त कृपा घडते आणि आपलं जीवन हे समृद्ध होऊन जातं.
तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल, तुम्हाला जर उपयोगी वाटत असेल किंवा तुम्हाला काही त्याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या कमेंटमध्ये विचारू शकता मला, त्याचे उत्तर मी नक्कीच देईन आणि खूप लवकरात लवकर देण्याचा मी प्रयत्न करेन. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी अशी उपयुक्त आणि तुम्हाला उपयोगी येणारे जे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला कळून जाईल.